आम्ही या ठिकाणी संगनमेर तालुक्यातून या ठिकाणी भाऊंची युट्यूब चॅनल बघून आम्ही या ठिकाणी गाडी बघायला आलो तर आम्हाला गाडी एकदम छान वाटली आणि यांची सर्व्हिस पण आमच्या मनाप्रमाणे यांना आम्हाला करून दिली त्याबद्दल आम्हाला खूप सर्व्हिस चांगली वाटली आपली ज्ञानेश्वर वाट। भाऊ तुम्ही कुठे नाव वगैरे सांगा गाडी तुम्ही घेतली ना, ना। संगनवेरवरून आलो आहे सत्यम कासार राहणार संगनमेर आम्हाला युट्यूब चॅनल बघितलं आम्ही यांचं मारुती दरखेडा मेकर्स बरोबर तो व्हिडिओ बघितला आम्ही आणि व्हिडिओ बघून त्यांना कॉल केला आम्हाला गाडी पाहिजे होती बनवून त्यांनी गाडी बनवून दिली जशी पाहिजे तशी दिली वरती छत बी छत वगैरे सगळं बनवून दिलं आणि एकदम छान गाडी बनवून दिली त्यांनी जशी पाहिजे होती त्याच्यापेक्षा पटीने चांगली आणि एकदम गनगट अशी व्यवस्थित गाडी त्यांनी बनवून दिली आम्हाला तुम्ही पण या आपला व्यवसाय चालू करा मारुती बॉडी मेकर दर पडा